सोरापाडा येथे बहुसंख्य कार्यकर्त्यांचा भाजपाचा त्याग, शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथे भारतीय जनता पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेशले. ग्रुप ग्रामपंचायत सोरापाडा येथे झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार पाडवी म्हणाले, विकासाचा ध्यास घेत आपल्या भागातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोचविण्याचे काम आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत. अक्कलकुवा, धडगाव तालुक्यांच्या विकासाची धुरा शिवसेना शिंदे गटाकडे असून आता कोणीही आपला मार्ग रोखू शकत नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. यावेळी राणी नायक गुरु बुलबुल नायक, दीपा जान गुरु राणी नायक, जोगंदरसिंग शिकलीकर, सुलतान शेख, विमलबाई पाडवी, रमेश पाडवी, युवराज वसावे, नासिरखा पठाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. कार्यक्रमाला महिला आघाडी जिल्हा उपप्रमुख संध्या पाटील, युवती सेना जिल्हा उपप्रमुख नीता माळी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, सरपंच जवराबाई पाडवी तसेच पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र गुरव यांनी केले. SK public voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.